वाचवा वाचवा म्हणायला लागले तर ह्याच्या ढुलकीच्या आवाजाला कुणाला आवाज जायना. हे खरंच तोंड्या तुझी ढुलकी नेऊन वाजीव घरात.
ए अगं आमची माऊली फराळ करत होती म्हणून त्यांना आवाज गेला नाही, पण तुला वैतागायला एवढं झालं तरी काय?
बाई तुला सांगते मला नग नग नग.
काय म्हणली?
मला नग नग नग.
अगं पण काय नग?
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
आणि नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
आणि नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
आणि नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. हा
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
आणि नवरा नको ग बाई मला दादला नको रे बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. होय होय.
फाटकेच लुगडे तुटकीच चोळी आणि फाटकेच लुगडे तुटकीच चोळी.
काय बाई साप खोटं बोलायला लागली बघा माऊली. फाटकच लुगडन तुटकच चोळी म्हणती. चांगलं नवं कोर झणझणीत लाल भडक आमच्या शिंदे मावशीचं पातळ निसून आली, चोरून आणली का काय? आलती काय रावटीत मावशी तुमच्या?
ए तोंड सांभाळून बोल गचपान ढवळे.
काय म्हणली?
चोरून बिरून म्हणू नको, शिंदे मावशीकडनं हप्त्या आणलंय पाता.
अगो बाई मला जरा भांडकुरीच दिसत्या. चांगलं नवं कोर झणझणीत लाल भडक पातळ निसून आली आणि आपल्याला खोट सांगते. फाटकच लुगडन तुटकी चोळी.
86 नंबर दिंडीत आहे म्हणून चापून चुपून नेसलंय तुला दिसायला.
बर
तुला मधातून
बाई
शिंदे मावशी तुम्हाला सांगते घालाय चोळी नाही म्हणून त्या मिशीवाल्या पप्पाचा शर्ट घालून आले.
रडू नको. असू दे असू दे असू दे, पण मी काय म्हणते माहिती आहे का माऊली, फाटका असावं पण ते नेटका असावं का नाही?
बरोबर आहे.
त्याला धुवावं शिवावं आणि मग लेवावं.
आता ही सांगायला लागली वहिनी, तुम्हीच मला सांगा, मी काय धुण्याजोगी नाही, शिवण्याजोगी नाही, काय लेण्याजोगी नाही.
अगं पण बिघडलं कुठं?
त्याला शिवाया दोरा नाही मला नवरा नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
आणि नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई. नवरा नको ग बाई मला दादला नको ग.
या बाईला लुगडं हप्त्यावर घ्यावं लागलं. एक गोरीपान पोरगी मला वाटतं आमच्या गावाला घेऊन जा. आणि या भारुडासाठी लुगडं घ्यायला, आणि जर तुझा नवरा येडा असेल तर माझ्याकडे एक आहे नवरा, चैतन्य माझ्या नातू आहे माझा, त्यांनी 1000 रुपये दिलेत. चैतन्यनाथ चैतन्य कविता ताई गणेशराव चासकर.
वा वा वा, टाळी टाळी टाळी.
त्याच्या बापाचं लग्न येळे बाई मी जमवलं आहे, आता त्याचं लग्न करायचंय असेल येडा तर.
माझ्या होणाऱ्या नवऱ्यासाठी, वाबळे महाराजाच्या नातवासाठी टाळी वाजवा जरा.
होणार म्हणत्या बघा, हाय का बाई, लय फटकाळ दिसत्या.
अगं फटकाळ बिटकाळ नाही बाई मी, माझी कथा लय वेगळी आहे.
हा बर, हा हा बोला.
संत सांगतात अन काजळ कुंकू
1000 रुपये दिले बरं का, 1000. आणि या दादल्याच्या भारुडाचा प्रसाद गरीब मुलांच्या शिक्षणाला देण्यात येणार आहे.
वा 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 वा, टाळी टाळी.
तर जाताना कोणीही मोकळ्या हाताने जाऊ नका. नक्की ऐकाल का? किती जणांना मदत करायची वर हात करा.
वा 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 वा.
Thank you.
हा
अन काजळ कुंकू लेऊन गेले केतकीच्या गबना. अन 12-16 पोर झाली पण दाल्ला येईना मला.
पोरं झाली बाई दादा,
12-16 पोर झाली मग दाल्ला येईना मला.
झाली 12-16 पोरं झाली त्या दादा येईना म्हणा.
अन मोडकेच घर तुटकेची छप्पर.
हो
शांती ब्रह्म एकनाथ महाराज आपल्या सुंदर अशा भारुडातून सांगतात अन मोडकेच घर तुटकेची छप्पर.
आहा, अगं बाई काय मग त्या पंढरपूरच्या माळावर राहते का काय?
हे बाई काय म्हणली मला?
बाय जरा आगावच दिसत्या.
काय काय काय
अगं पण त्या काय पंढरपूरच्या माळावर राहते का काय?
आगाव म्हणजे तुला मला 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 म्हणायचं काय आहे तुला?
तू अडाणी आहेस, अडाणी.
तू तोंड सांभाळून बोल. मी 9.5 लेकराची आई झाली आणि शिंदे मावशी अडाणी आहे काय मी?
काय म्हणलीस?
थांब या बाया उगाचच हसायला लागल्या.
किती लेकर?
मला काय कळलं, काय चुकीचं बोलले का काय शिव्या दिल्या मी? साधी सुधी नाही बाई, 9.5 लेकर आहेत मला, 9.5 लेकर आहेत.
काय म्हणलीस? अगं बाई आम्हाला 1 2 3 पाड्यातलं 9 पर्यंत माहित हाय, पण ही 9.5 काय भानगड आहे का?
हा अगं 9 लेकरं आत्ताशी सगळी बाहेर आहेत आणि अर्ध पोटात आहे, त्याला 9.5.
बर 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 बर. मग तुझे ते 9 मुलं करत्यात काय ग? पहिली मोठी असतील
अगं ती 3 मुलं आहेत ना, ती लय मोठी आहेत, परदेशात आहेत.
परदेशात.
अगं तुला सांगते, पहिल्या पोराचा तर सगळीकडे फोटोच फोटो लावलेला असतो.
काय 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 त्याचाच फोटो, त्याचाच फोटो, त्याचाच फोटो, त्याचाच फोटो.
स्टँडवर गेले त्याचाच फोटो, ग्रामपंचायतला गेले, मंदिरात गेले, चौकात गेले.
एखादा अधिकारी असेल असं माऊली मला वाटते बरं का तुमच्या म्हणण्याप्रमाणे.
खरंच अगं लय मोठा अधिकारी आहे तो.
काय करतय ग ते?
आणि फोटो खाली लिहिलेला असतं चोरापासून सावधान.
अये बाई नको आम्हाला असलं पोरग.
लय भारी पोरग आहे माझं.
आणि नंबर 2
त्याचा तर लय मोठा बिझनेस आहे.
काय बिझनेसमॅन असेल?
त्याचं नाव काढलं की बाई मला काय तुला सांगू, लय मोठा बिझनेस आहे.
काय सांगते?
काय सांगू, नुसता केसाव फुगा इकत, बाकी काय करत.
अरे रे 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 रे, नको आम्हाला तुझं हे. आणि 3 नंबर
3 नंबरचा तर 3च महिने धंदा चालतो फक्त.
काय सांगतेस?
3 महिने मिळवतो आणि वर्षभर बसून खातो पोरग माझं.
बिझनेसमॅन असणार मोठा.
त्या अभंग्याच्या उद्धवासारखं गोर पान पोरग आहे माझं.
काय सांगते?
काय ते म्हणतो ते उन्हाळ्यात गारे गारे तर फक्त बाकी काय.
काय करत ग ते? अरा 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 अरा, आम्हाला काय तुझी पोरं नकोत बाई. आमच्या वावले माऊलींच्या दिंडी शिक्षणासाठी पैसे पुरवती, त्यांच्याकडून जरा मदत घे.
हा, मग या झालेल्या पोरांचं करू काय?
अग पण ह्या झालेल्या पोरांचं संगोपन करण्यासाठी, शिक्षण करण्यासाठी, त्यांच्यावरती संस्कार करण्यासाठी तू पहिल्यांदा शानी पाहिजेस बर का.
शानी म्हणजे?
अगं शिकलेली पाहिजे.
आता माझ्या बान कधी मला शाळेची पायरी बी दावली नाही आणि ही म्हणते गचपान ढवळी शिक्षित पाहिजे.
अगं मी काय म्हणते, तुला दिवसा शाळेत जायला नाही आलं तर तुला ते रात्रीचं शिक्षण, रात्रीची शाळा माहितीये का? बाई लय रागानं बघायला लय माऊली माझ्याकडं, मला लय भ्या वाटायला लय हिज.
काय झालं तुला? काय झालं?
आणि तुझ्यात आणि माझ्यात, आपल्यात आणि हिच्यात काहीतरी फरक नक्की आहे.
बरं झालं बा, विठ्ठलच पावला. कसा फरक कळला तुला?
तुम्हाला कळलाय का?
कळला कळला. तू काळ तोंडी आणि मी जरा दिकणे, बाकी काय फरक नाही.
मग बघा, तुझा बा काळा, तुझा बा काळा.
काय म्हणलीस? तुझा नवरा काळा,
इकडे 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 जरा इकडे जवळ ये, जवळ ये.
माझा बा काढायला लागली. तुझा नवरा काळा, तुझा,
बर बर असू दे, तुझा बा काळा, माझा नवरा काळा, दोन्ही एकच आहे.
दोन्ही एकच आहे.
हा, हिच्यात आणि आपल्यात काय फरक आहे का?
अगं मी त्याला नॅचरल ब्युटी म्हणते, मी पहिल्यापासूनच दिकणी आहे.
दिखणी आहेस होय. बर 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 बर, तुम्हाला कळलं का हिच्यात आणि आपल्यातला फरक? सांगा की जरा माऊली, लाजू नका.
काय फरक आहे तू सांग.
म्या आज पातूर लय बायका बघितल्या, पण ही मिशीवाली बाई या पंढरपुरात आणि ती पण 86 नंबर दिंडीमध्ये आज पहिल्यांदाच बघितली.
या बाया,
होय होय होय,
ह्या मिशीचं रहस्य जरा सांग.
मी शिवाले आहे, बरोबर आहे बा, आत्ता ओळखलं म्या.
बरा तुला बाईचं नाव काढल्यावर म्हाताऱ्या जोर आलाय बाबा या 80 वयात.
आगार आहे का? मगापासून जरा तोंड गोर दिसलं, पण ते मिशी दिसत नव्हती.
अरे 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 अरे,
हा, मिशीचं रहस्य जरा सांगा.
मिशीचं रहस्य ते काय झालंय माहितीये का माऊली हो?
हा हा
ही जरा दिकणी आहे, ही जरा हिच्या आईवर गेले.
हा,
माझं वेगळं काही नाही, मी माझ्या बावर गेली म्हणून मिशी आली मला.
वा वा वा, बर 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 बर, असू दे असू दे असू दे. पण मी काय म्हणते, तुला मगाशी किती लेकरं म्हणलीस तू?
9.5 लेकर.
9.5 लेकरं. अगं तुझं काय कौतुक सांगाली, आमच्या गल्लीत गावाकडे माऊली माहित आहे ना, गल्लीची कुत्री असती कुत्री, तिला किती पिल्ल होतात माहित आहे का?
हा हा, कुत्री कुत्री नाही बाई.
एका रपाट्यात एक डझन, ते पण रंग बदलून.
या बाया, बरोबर आहे,
मग तिला काय ह्या 86 नंबर दिंडीच्या अध्यक्ष करते का काय?
बरोबर आहे बाई.
अगं झालेल्या मुलांचं शिक्षण करणं, संगोपन करणं याच्यासाठी तू शिकलेली पाहिजे.
म्हणजे लय मुलं झाली म्हणजे शान नाही झालं का?
शहाणपण येतंय असं नसते बाई, हाय की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. अगं मी हाय त्या परिस्थितीत सुद्धा नीट नांदले असते.
पण बिघडलं कुठं?
त्या देवाला देव घर नाही, मला नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, हिला दादला नको,
हो नवरा नको ग मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई,
बाई. हो रे हो रे हो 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 हो.
सुरतेचे मणी आणि गुडधाव सोन
वा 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 वा.
आणि या तुळशीच्या माळेसारखं लेण जगात नाही.
बाई हुशार आहे बर का, बाई शानी झाली बर का.
एवढ्या सगळ्यात फक्त त्या एकट्याच माऊली भक्तांना टाळी वाजवली. तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवला, तुम्हाला अजून मजा येईल. शांती ब्रह्म एकनाथ महाराज सांगतात, तुळशीचे मणी सुरतेचे मणी गुडधाव सोन आणि माळेसारखं लेण जगात नाही.
वा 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 वा.
बाई, माझ्या नाचार प्रपंचामुळे, माझ्या दारुड्या नवऱ्यामुळे मला सोनं नाणं करता आलं नाही.
आलं ना, असू दे असू दे असू दे.
पण या विश्वात सगळ्यात अनमोल दागिना कुठला असेल तर ती तुळशीची माळ आहे, ती मात्र माझ्या गळ्यात.
हा हा. वा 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 वा. बाई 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 शानी आहे बर का, संत विचाराची बाई आहे. पण मला अजून एक जाणवलं.
हा
अगं आमचं इथं किती उशीर, 2 तास झालं, माऊलींचं कीर्तन झालं, हरिपाठ झाला, आमचं सुंदर असं भारूड झालं, आमच्या शाहिरांनी पुवाडा गायला, पण तुला यायला इथं इतका का वेळ झाला?
हा. हा. मला वेळ झाला?
होय, तू आत्ता आली, आत्ता आली नाही? हात वरती करून सांगा, ही वेळानं आली ना आपल्यामध्ये, पण तुला यायला इथं वेळ का झाला?
अगं ते काय झालं माहिती का, वाबळे महाराजांचा मला फोन आला.
काय आला?
फोन आला, फोन.
फोन आला वय?
हा, फोन आला.
बर बर बर.
मग ते म्हणायला लागले की तुम्ही शेवट आहे दिंडीचा, मग तुम्हाला यायला लागते इकडे.
हा. बर बर.
म्हणून मी जरा बुट्टी पार्लरला आबरू काढाय गेलते.
काय म्हणली? हसायला तुला सगळी.
बायका कोण असायला लागल्या ग बाई?
काय म्हणलीस?
बुट्टी पार्लरला आबरू काढ. आणि रेणुकाताई नुसतं आबरू नाही काढली, पैसे देऊन आबरू काढली तिथे. फुकट करीत नाही काम कुठलं.
कळलं ना अडाणी आहे ती. अगं बाय, त्याला बुट्टी पार्लर नाही, ब्युटी पार्लर म्हणतात, ब्युटी पार्लर.
हो हो, तसलंच.
हा, आणि तिथं आबरू नाही, आब्रो करतात, आब्रो. हिला विचार, हिला विचार, हिला.
हो हो, कुणाला? ही 24 तास त्यातच असते, तिला काय विचारते तू?
हा.
काय म्हणू नको, माझी बहीण आहे बाई ती.
होय ना?
हा.
बर बर बर, म्हणून तुला याला वेळ झाला.
हा.
हा, पण मी काय म्हणते बाई, आहे त्या परिस्थितीत आपण आपल्या नवऱ्याशी नीट वागावं, नीट संसार करावा.
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे ना? आता मग तुझ्या नवऱ्यासंग तू भांडणार नाहीस ना?
काहीतरी राहतंय बाई तुझं, जरा बघ, तुला नाईट वाढवून देतो खरं, जरा आठवून बघ, काहीतरी विसरतेस तू.
हा, अगं तुझ्या नादातच ह्या विसरते. तुझ्या ते मगाशी 2 इडी आली आणि तू आता शानी आली, त्या नादात विसरलं.
हा. हा. शानी आली. बरोबर बरोबर बरोबर.
आहे का नाही?
हो.
पण आता मला काय वाटतंय माहितीये का, काय विसरले तर तूच जरा आठवण कर बाया.
हा. या बाया, कसं करावं, माणसाला पैसा दिसला की काय सुद्धा आठवत नाही.
तू जरा हुशार आहेस ग, हुशार आहेस.
काय तुम्हाला सांगावं, देह काळाचे आणि धन कुबेराचे संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे.
बर बर, असू दे असू दे असू दे, सांग बाय.
स्त्री पुरुषांचे एकच.
एक चित्त.
आता बघ, आता तुला ऊत
हा, मी काय म्हणते माहित आहे का बायानो, आहे त्या संसारामध्ये, आपल्या या मोडक्या तोडक्या प्रपंचामध्ये आपण आपल्या नवऱ्याशी न भांडता आपला संसाराचा गाडा हाकायचा असतो. म्हणून संतांनी सांगितलेलं आहे, स्त्री पुरुषांचा एक चित्त तिथे लक्ष्मी नांदे नवनीत, आणि स्त्री पुरुषांचा विळा भोपळा तेथे लक्ष्मी करे कंटाळा. त्या संत म्हणतात.
या बया, काय तू बडबडलीस खरं मला काय कळलं नाही, जरा आता इसकटून सांग.
अगं बाई, मी सांगितले की तुला, आपल्या संसारामध्ये तुझ्यासारखं नवऱ्यासंग भांडून चालणार नाही असं मला ह्यांना सांगायचं आणि तुलाही सांगायचं आहे.
हा. हा. नाही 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 भांडत. नाही नाही, तुला विश्वास देते मी नाही मांडत. माझ्या नवऱ्या संग सुखाचा संसार करीन आजपासून.
नक्की?
हो हो, आज एकादशी दिवशी मी शपथ घेते की माझ्या नवऱ्या संग भांडत नाही.
पण कधी भांडणार नाही. बापू मामा, हिचा विश्वास आहे का हिच्यावर?
हाय हाय, शपथ घेत्या.
शपथ घेते, भांडत नाही.
खरं?
हो, नाही भांडत.
नाही नाही, तुझ्यावर हिच्यावर विश्वास आहे का आपला? तुमचा आहे का?
अहो
बोलला पाहिजे माऊली तुम्ही. विश्वास आहे का हिच्यावर?
नाही नाही.
मग
ए ए ए मिशी बघून तरी नाही म्हण की बाबा. होय होय कर.
पण आपण काय करूया माहितीये का, झक्कास पैकी एक नवऱ्याचं नाव घे.
काय म्हणली?
झकास पैकी हिला नवऱ्याचं नाव घ्यायला सांगूया का? तुम्ही होय म्हणून हात वरती करून सांगितला तर ती घेईल. घेऊ दे का?
होय होय, घेतलं पाहिजे, नाव घेतलं पाहिजे,
घेऊ दे. काय या म्हाताऱ्याला तरुण पण उगवले ग बाया.
नाव घेतलंच पाहिजे.
घ्या घ्या घ्या.
सकाळी परसाकडेला जाताना ह्याला बाटली उचलत नाही आणि हे नाव घेतलं पाहिजे म्हणतो.
बरं असू दे, घे बाई, घे, असू दे, घे घ्या घे.
नाव घेऊ कशाला बाई, मागचं काढते मी. रोमॅन्टिक होती बाई लगेच आता. गप्प बस.
रोमॅन्टिक नाही ग, त्याला रोमॅन्टिक म्हणतात.
हा हो, तसलंच ते काहीतरी.
तरी पण असू दे, घे माऊली नाव.
पण माझी एक आट आहे.
बघा, आणि आट आलीच तिची.
हो, माझी आट आहे.
काय काय सांग बघू, तुझी आट काय आहे?
इथल्या पहिला 86 नंबर दिंडीमधील 5 बायांनी नावं घेतली पाहिजे, तवाच मी नाव घेत असते.
आल्या आता पंचायत तुमच्यावर.
हे 8 पुरुषांना मंजूर असेल तर टाळी वाजवा बरं सर्वांनी.
वा वा वा,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला.
हो रे हो रे हो, जरा वाट सोडा. ओ शुक शुक.
आले आता तुमच्याकडे.
दत्त भजनी मंडळ यांच्याकडून ठाणे 500 रुपये आलेले आहेत पार्टीच्या वतीने, धन्यवाद. हा हा, बंद करा, आता बंद करा. ओ हिचं लगीनच झालं नाही बाई अजून, आणि हिला कुठलं नाव घेणार. सॉरी बर का दीदी. हा घ्या.
माडीवर माडी, माडीवर होत्या सात माड्या, सात माड्यावर होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती कपबशी, कपबशीत पडली माशी, कैलासराव गेले काशी, मी करते एकादशी.
नंतर सांगते काय, नंतर द्या तिचं नाव झाल्यावर.
वा वा.
वा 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 वा, कसं वाटलं बाई?
हो बरं झालं नावात ना तुम्ही चार धाम दौरा फिरून आला, मस्त वाटलं.
श्रद्धाताई कुठं आहे बघा आपली श्रद्धाताई.
हा घ्या.
दिला जरा.
फिरव रे तिकडे फिरव.
नवऱ्याचं नाव आठवना बया, कसं करा आता?
साडीचा पदर फाटला चावून चावून.
नवऱ्याचं नाव आठवना झालं ग आईला, कसं करावं ग बाया आता?
माईक पप्पूच आहे बर का.
उमराच्या झाडाखाली दत्तांची सावली, उमराच्या झाडाखाली दत्तांची सावली, मनोजरावांना जन्म दिला धन्य ती माऊली.
वा वा, टाळी टाळी टाळी.
किती झाले? दोन राहिले किती? हो मास्तर जरा थंड पडा ना तुम्ही.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, देवदासरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकावर.
तेज माझ्या कुंकावर. टाळी वाजवा टाळी. अजून कोण घेत आहे? आई जरा पुढे या, माईक नाही जात तिथपर्यंत. शेवटचं नाव घ्यायचं तुम्हाला, या पटकन. कोण घेणार आहे?
अजून एक आहे, अजून एक आहे.
ते माईक लोकाचा आहे, घरला न्यायचा वडून वडून. वनमाने बाबा मुंडक्यावर बसले, एक माईक नाही दिला तर मला.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, हरिश्चंद्र रावांचं नाव घेते संतोषची बाई.
वा वा, टाळी टाळी. हा
टाळी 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 टाळी. पुढे सरा जरा माऊली.
फुका फुका, त्यात फुका पहिला.
अशोक वन अशोक
कुठं न्यावं तर नाव काढचाल माझं बाया.
अशोक वनात ब्राह्मण करतात पारायण, शिवाजीरावांचं नाव घेते वाबळे महाराजांच्या 86 दिंडी नंबरच्या.
वा वा, टाळी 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 टाळी.
वा वा. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई.
आईला ना.
हो रे हो रे हो.
हा हा, आता बघा,
बर मी नाव घेऊ का आता? बर मंडळी नाव घेतलं पाहिजे, घेतलं पाहिजे का?
तुम्ही जोरात हो म्हणल्याशिवाय ती घेणार नाही. नाही
घेतलं पाहिजे का? बरं ऐका, खनखन कुदळी आणि मन मन माती झालं का?
झालं का?
चालूच कुठं केलंय काळ तोंडे, थांब की जरा.
घे बाई, घे घे.
हे लय आगाव, ही माझ्या मम्मी सारखी दिसायला लागली जरा जरा.
होय होय होय, तुझ्या मम्मी सारखीच आहे मी. बोल.
खनखन कुदळी मन मन माती, बुरुज खणला अर्ध्या राती, त्यात निघालं माणिक मोती, राजानं दिलं राणीच्या हाती, राणीनं ठेवलं पलंगाच्या गाती. अंग्रेज लोक अंग्रेज लोक भरतार कुठे गेला, आंघोळीला गेलं, जीव वाटत्याला लाज वाटते मला, नवरा काय केला पान खान कायला, कांडून कुंडून पंचमी केली, कांडता कांडता लागला डोळा, लगेच आला पोळा, पोळ्याचे काढते गोंडे, गणवाले वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जीव वाडू, लक्ष्मीची पाडू गाठी, लगेच आले पितरपाटे, पितरपाटीची नेसते डाळ घाटाला घालते माळ, घाटात बसते घटी, शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं लेते लेणं, दिवाळीने केलं येणं, दिवाळीची लावते पंती, सटाली नेमती, सटीचा लावते नागदेवा, सकरातीने केला धावा, सकरातीची घेते सुगत, पुनवाले दुगत, पुनवेश तिमते कणिक, शिमगा आला आणि शिमग्याचा खेळते रंग, आदलीची काढते सुजी आणि पायलीचा काढते गरा, पप्पू हात जोडून सांगतो एक झालं की ऑपरेशन करा.
नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई,
नको ग बाई,
दादला नको ग बाई.
नको ग बाई, हिला नवरा नको बाई, नवरा नको ग बाई, हिला दादला नको.